जय स्वामी समर्थ. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, जानेवारीचा पहिला आठवडा तुमच्या आयुष्यात एक वेगळाच संदेश घेऊन येत आहे. हा आठवडा तुमची परीक्षा घेणारा असला तरी शेवटी तुम्हालाच मजबूत बनवणारा ठरणार आहे. काही गोष्टी जशा तुम्ही अपेक्षित केल्या आहेत तशा घडणार नाही, पण त्यामागे भविष्यासाठी मोठं कारण दडलेलं असेल. आठवड्याचा एकूण प्रभाव. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात जुने अध्याय बंद होण्याची प्रक्रिया सुरू होईल. मनात अनेक दिवसांपासून चाललेली घालमेल, प्रश्न आणि संभ्रम हळूहळू स्पष्टतेकडे जाताना दिसतील. सुरुवातीचे दोन तीन दिवस थोडे जड वाटू शकतात, पण आठवड्याच्या मध्यापासून परिस्थिती तुमच्या बाजूने वळू लागेल. नोकरी आणि करिअर. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सावधगिरीचा आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामावर बारीक लक्ष ठेवले जाईल. काही गुप्त चर्चा किंवा पडद्यामागील राजकारण तुम्हाला जाणवू शकते. मात्र तुम्ही शांतपणे आणि प्रामाणिकपणे काम करत राहिलात तर वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवतील. चार ते सहा जानेवारी दरम्यान नवीन जबाबदारी किंवा कामाची संधी मिळू शकते, जी भविष्यात फायदेशीर ठरेल. पैसा, खर्च आणि आर्थिक स्थिती. या आठवड्यात अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे. घरगुती कारणांमुळे किंवा आरोग्याशी संबंधित खर्च होऊ शकतो. जुना अडकलेला पैसा मिळण्याची आशा दिसते, पण त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागेल. गुंतवणूक करताना घाई करू नका आणि कोणालाही उधार देताना नीट विचार करा. प्रेम, नातेसंबंध आणि विवाह. प्रेमसंबंधांमध्ये हा आठवडा थोडा संवेदनशील आहे. मनात साचून राहिलेल्या भावना बाहेर येऊ शकतात. काही लोकांना नात्यातील सत्य समजेल, जे सुरुवातीला कठीण वाटेल, पण पुढे दिलासा देणारे ठरेल. विवाहित लोकांनी जोडीदाराशी शांतपणे संवाद साधावा, कारण छोट्या गैरसमजामुळे मोठा वाद होऊ शकतो. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात तुमच्यावर काही जबाबदाऱ्या येऊ शकतात. घरातील वडीलधारी व्यक्तींच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. सामाजिक पातळीवर फार बोलणे किंवा स्वतःची गुपिते उघड करणे टाळा. कमी लोकांशी पण विश्वासू लोकांशी संपर्क ठेवा. मानसिक अवस्था. या आठवड्यात ओव्हरथिंकिंग वाढलेले जाणवेल. लहान गोष्टींचा जास्त विचार केल्यामुळे मन अस्वस्थ राहू शकते. झोपेची कमतरता भासू शकते. पाच जानेवारीनंतर हळूहळू मन शांत होईल आणि विचारांमध्ये स्पष्टता येईल. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत पोटाशी संबंधित तक्रारी, आम्लपित्त किंवा डोकेदुखी जाणवू शकते.
पाणी कमी पिण्यामुळे थकवा येऊ शकतो. हलका आहार, गरम पाणी आणि पुरेशी झोप यावर भर द्या. आठवड्याचा इशारा. या आठवड्यात कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. तुमच्या योजना किंवा पुढील पावले सगळ्यांना सांगणे टाळा. घाईघाईत घेतलेले निर्णय नुकसान करू शकतात, त्यामुळे प्रत्येक गोष्ट शांतपणे विचार करून करा. प्रभावी उपाय. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणा. मंगळवारी लाल रंगाची वस्तू किंवा अन्न दान केल्यास मानसिक बळ मिळेल आणि अडथळे कमी होतील. शुभ गोष्टी. या आठवड्यासाठी तुमचा शुभ रंग लाल किंवा गडद मरून आहे. शुभ अंक नऊ आहे. मंगळवार आणि गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी अधिक अनुकूल ठरतील. Strong ending. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, जानेवारीचा हा पहिला आठवडा तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेला आहे. सुरुवातीचा ताण सहन केलात तर आठवड्याच्या शेवटी तुम्हाला आत्मविश्वास, स्पष्टता आणि पुढे जाण्याची नवी दिशा मिळेल. शांत राहा, संयम ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. यश नक्कीच.